स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजूभाऊ शेट्टी यांनी आज मृतक कृष्णा कराळे यांच्या नागझरी घरी जाऊन सांत्वनपर भेट दिली. त्यानंतर ते शेगाव पोलीस स्टेशनला येऊन ठाणेदार दिलीप वडगावकर यांच्याशी चर्चा केली. झालेली घटना दुर्दैवी असून जे आरोपी आहेत त्यांना शासनाने कठोर कारवाई करावी, यावेळी ते प्रसारमाध्यमी बोलताना म्हणाले. तसेच शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष संदीप जगताप यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
दुसऱ्या दिवशी अशी आम्हाला इनपुट मिळाली, त्या दिवशी लोक येणारे हमला करणार, म्हणून आम्ही त्याला एक दिवसच पकडून झालो. हा विषय आहे.
तपास तुमचा पूर्ण झाला का?
तपास आता तो बाकीचा जो राहते आउटर तो राहिला, स्टेटमेंट वगैरे हे ते बाकी त्याचा तसंच राहते. त्याच्या बाबतीत जो होता त्याच्या बाबतीत सर्व होतं.
पण गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्याचे नातेवाईक पण त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत, आई वडील किंवा घरातले. जो शाळकरी मुलगा होता कृष्णा कराळे, याचा जो काही घातपातानं मृत्यू झाला, त्या संदर्भामध्ये त्या गावामध्ये जाऊन त्याचे आई वडील, त्याचबरोबर त्यांचे चुलते गावकर यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्याचबरोबर पोली जिल्हा पोलीस प्रमुखांच्याबरोबरही मी बोललो आणि इथं पोलीस ठाण्यामध्ये प्रत्यक्षात तपासासंदर्भात चर्चा केली. गावकऱ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की पी सी आर संपायच्या आधीच एम सी आर का घेतला, त्या संदर्भात सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांच्याबरोबर चर्चा केली आणि गरज भासली तर पुन्हा आम्ही पी सी आर घ्यायला तयार आहोत अशा पद्धतीनं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की सखोल तपा तपास व्हावा आणि हा जो आरोपी आहे तो एकटा आहे, भुरटा भुरटा आहे की काही त्याच्या पाठीमागे कुणी आहे, मास्टरमाइंड आहे आणि अशा पद्धतीनं शालेय विद्यार्थ्यांना वेठीस धरून तिथल्या लोकांना त्रास देणं किंवा खंडण्या गोळा करणं अशा प्रकारची टोळी कार्यरत आहे का काय, या संदर्भात सखोल तपास व्हावा आणि आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी आणि हे सगळं प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालावं आणि एक नामवंत वकिलांच्याकडं याचं द्यावं. कारण चौदा वर्षाचा शाळकरी मुलगा अशा प्रकारे अशा निर्घृणपणानं त्याचा हत्या करणं आणि ती थंड डोक्यानं केलेला हा खून आहे आणि त्याला आरो अशा आरोपींना अशी जर जरब बसली पाहिजे की जेणेकरून अशा प्रकारचं कृत्य करण्याचं धाडस इतरांना होणार नाही. त्याला स सहकार्य करणारे त्याचे नातेवाईक असतील, मित्र असतील, या सगळ्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे आणि त्या संदर्भामध्ये मी पोलिसांची भेट घेतली.
साहेब, हे आताचं जे सरकार आहे ते आल्यापासून राज्यामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे. फडणवीसांकडे गृहमंत्री विभाग आहे. काय सांगाल आपल्याला आपल्याला काय वाटतं?
खरं तर कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक राहिलेला नाही असंच एकूण हे चित्र आहे. मी कालच एक क्लिप बघितली, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एका भाजपच्या बाजार समितीच्या नेत्यानं महिलांना मारहाण केलेली क्लिप सुद्धा बघितली. म्हणजे याचा अर्थ गुन्हेगार किती मोकाट सुटलेले आहेत आणि कायद्याचा धाक त्यांना कसा राहिलेला नाही याचं हे ज्वलंत उदाहरण आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि अशा प्रकारे जर का कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले तर परिस्थिती हाताबाहेर गेल्याशिवाय राहणार नाही.
देवेंद्र फडणवीसांकडे गृह मंत्रालय आहे, ते सक्षम नाही.
त्याने एक तर आता बाकीचं राजकारण बाजूला ठेवून पहिल्यांदा गृहमंत्री म्हणून कठोर उपाययोजना करावी अथवा गृह खाता दुसऱ्याकडे द्यावं.
साहेब, काल तुमच्या स्टेटमेंटवर रविकांत तुपकरांनी प्रतिक्रिया दिली की राजु शेट्टी हे लोकसभेमध्ये पडलेले आहे, त्यांना शेतकऱ्यांनी नाकारलेलं आहे, त्यांच्यावर मी काय बोलू?
मला काहीच बोलायचं नाही.